छत्रपती शिवाजी महाराज यांचा डोंबिवली पूर्व इंदिरा चौकातील पुतळा गेल्या अनेक महिन्यांपासून मेघडंबरीविना उघड्या स्थितीत आहे. शिवजयंती काही तासांवर आली असताना देखील प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पुतळ्यांचं सुशोभीकरण अपूर्ण आहे. या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाने आज चौकात मूक आंदोलन केलंय. याबाबत फलटण कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी थेट महापालिका प्रशासनाला लक्ष्य केलंय. या पुतळ्याच्या ठिकाणी महापालिकेनं वर्षभरापासून सुशोभीकरणाचं काम सुरू केलंय, मात्र अद्यापही हे काम पूर्ण झालेलं नाही. सहा महिने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मेघडंबरीविना आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. महापालिकेनं तात्काळ मेघडंबरी बसवली नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. Tejwarta news network, Kalyan.
काम सुरू करण्यात येईल. आपल्या संदर्भीय पत्रानुसार सद्यस्थितीत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरील मेघडंबरी संदर्भात आज दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रामनगर पोलीस ठाणे येथे माननीय.
तुम्हाला जबाबदारी आहे तुमच्यासारखा जबाबदार जबाबदारी नावाचं काही चीज आहे की नाही?
त्याच्याबद्दल बोलतच नाहीये तुम्ही. तो सुंदरच आहे, जसं हे आहे तसंच आहे.
उद्या शिव जयंती आहे महाराजांची.
काय सांगाल, डोंबिवलीची जी छत्रपती नाही आपला पक्षाकडनं आज आंदोलन करण्यात आले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे मानपाडा रोड येथे, तेथे आज एक आंदोलन करण्यात आलं. गेल्या सहा महिन्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे स्मारकाचं सुशोभीकरण चालू आहे, तिथे जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरची जी मेघदमरी होती ती गेल्या सहा महिन्यापासून काढून ठेवलेली आहे आणि तिथे एक कपड्याची तात्पुरती मेघदमरी लावलेली आहे. हा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आहे. डोंबिवलीत अशी घटना घडते, हे किती मोठं डोंबिवलीकरांचं दुर्दैव आहे की अशा छत्रपती शिवाजी महाराज जे आमचा आज आदर्श आहे आणि उद्या त्यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या दिवशी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर आम्ही छत देऊ शकत नाही. हे आमच्या महापालिकेचं आणि आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. ह्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तत्काळ या छत्रपती शिवाजी महाराजांची मेघदमरी तात्काळ लावावी, नाही तर याच्यावरती तीव्र आंदोलन शिवसेना पक्षाकडनं छेडण्यात येईल.